नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते, बसा.
सर, मी लखन अप्पाराव देवकत्ते, राहणार मांगदरी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथून रहिवासी असून माझ्या शाळेचे नाव निवासी अपंग विद्यालय अहमदपूर आहे. सर, मी इथून आलो आहे. सर, मी तुम्हाला काही प्रश्न विचारू शकतो का?
विचारू शकतो, विचारा.
सर, तुमचे नाव काय?
माझं पूर्ण नाव आहे ऋषिकेश माधवराव पाटील.
सर, तुमचे जिल्हा परिषद व माध्यमिक शिक्षण कुठे झाले?
माझं जिल्हा परिषद शिक्षण नाही, पण माझं जे शिक्षण झालेलं आहे ते लातूरमधनं श्री देशी केंद्र विद्यालय लातूर इथून झालेलं आहे.
सर, तुम्हाला काय व्हावे असे वाटत होते?
मला डॉक्टर होण्याच्या अगोदर मला एक क्रिकेटर व्हावं वाटत होतं.
सर, तुम्हाला डॉक्टर बनण्यासाठी कुणी प्रवृत्त केलं? आई वडिलांनी केले की तुमचे स्वतःचे स्वप्न होते?
अं, मला डॉक्टर बनण्यासाठी सगळ्यात मोठा रोल आहे ते माझ्या आईवडिलांचा. आणि दुसरी गोष्ट आहे की आजूबाजूचं वातावरण. आजूबाजूचं वातावरण म्हणजे की जी परिस्थिती आहे स्टुडंट किंवा ह्या म्हणजे परिस्थिती आणि आईवडील या दोघांनी मला प्रवृत्त केलं डॉक्टर होण्यासाठी.
सर, तुम्हाला तुम्हाला जनतेची सेवा करून आनंद मिळतो का? याबाबत काही अनुभव सांगता का?
हो, मला जनतेची सेवा करून खूप आनंद भेटतो. त्याच्या तितक्या त्याच्या इतका चांगला आनंद कुठंच नसतो. माझ्याकडे जे पेशंट येतात खूप गर गरीब घरचे असतात. बऱ्याच वेळेस माझ्याकडे सिरियस पेशंट असतो, त्याच्याकडे पैसे नसतात. तर त्या तशा परिस्थितीमध्ये त्यांना पहिल्या सुरू हेल्प करणं हे मला आवडतं.
सर, तुम्ही जनतेची सेवा करता, तुम्हाला जर काय झालं तर तुम्हाला कोण असे तुमचं कोण करेल?
आमच्याकडे आहे, सर्व सुविधा आहे. आम्ही स्वतःची काळजी घेतो.
सर, तुम्हाला असं पहिल्यांदा सुरू जॉईन झाल्यास काय वाटत होतं?
म्हणजे कुठे जॉईन झाल्यास?
म्हणजे डॉक्टर.
डॉक्टरीकला जॉईन झाल्यानंतर आमचं एमच होतं की डॉक्टर व्हायचं, डॉक्टर होऊन मोठं व्हायचं. पण डॉक्टर झाल्यानंतर म्हणजे डॉक्टर झाल्यानंतर किती सुंदर म्हणजे किती चांगलं लाईफ असतं हे आम्हाला डॉक्टर झाल्यानंतर कळालं. लोकांची सेवा करताना कळालं की बाबा नाही, त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत. म्हणजे लोकांची खूप सेवा करू शकतो, लोकांना खूप आनंद देऊ शकतो.
सर, तुमचे मेडिकल शिक्षण कुठे झाले?
माझं पूर्ण मेडिकल, माझं शिक्षण बऱ्याच ठिकाणी झालं. लातूरला काही शिक्षण झालं, मी औरंगाबादला शिक्षण केलं, मुंबईला शिक्षण केलं माझं.
धन्यवाद.
चालेल.
सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, मी शिवलीला नवनाथ देवकते, राहणार जांब, तालुका अहमद, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून माझ्या शाळेचे नाव निवासी अपंग विद्यालय अहमदपूर येथून मी आलेली आहे. सर, मी तुम्हाला काही प्रश्न विचारू शकते का?
हे नक्कीच.
सर, तुमचे नाव काय आहे?
माझं नाव महेश कमलाकर पाटील. मी इथं सरकारी वकील म्हणून कार्यरत आहे.
सर, तुमचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कुठे झाले?
लातूरला झालेले.
आणि वकील बनण्याचे शिक्ष शिक्षण कुठे घेतले?
मी वकील बनण्याचे शिक्षण पुणे येथे घेतले.
सर, तुम्हाला वकील बनण्यासाठी कोणी
आई वडिलांनी मला सपोर्ट केला, प्रमोट केले.
सर, तुम्हाला वकील बनण्याचे शिक्षण घेताना मिळालेला अनुभव सांगाल का?
शिक्षण घेताना दोन प्रकारचे अनुभव असते. एक तर तुम्हाला सगळ्या कायद्याची ओळख होते आणि ती जी शिकलो आपण ते समजून घेण्यासाठी कोर्टात जाऊन बसावं लागते. कोर्टात काय चालतंय आणि आपण काय शिकलो आणि ते कसं ऍप्लिकेबल आहे, म्हणजे ते कसं उपयोगात आणले जातात कायदे, त्याचं ज्ञान शिक्षण घेताना मला मिळालं.
सर, तुम्हाला जेव्हा वकील बनण्याचे पद मिळाल्यानंतर काय वाटले?
मिळालं. खूप छान वाटलं की समाजातल्या सगळ्या वर्गाची आपल्याला सेवा करायला मिळते. विविध म्हणजे नवरा बायकोचे भांडणं असू किंवा शेतीचे भांडणं असू किंवा एखाद्याचे म्हणजे क्रिमिनल फौजदारी कुठले खटले असतील तर ते चालवायची वेगळी मजा आहे. ह्याचं एक मला हे मिळालं.
सर, जेव्हा नवरा बायकोचे भांडण होते तेव्हा कोणती केस लागते?
नवरा बायकोचे भांडणं झाल्यावर तीन प्रकारचे केसेस होतात. एक डिवोर्स म्हणजे फारकत, दुसरी केस पोटगीची, पटत नसेल तर नवऱ्याकडून पोटगी घेण्याचा अधिकार असतो बायकोला ती, आणि तिसरी केस जर अत्याचार करत असेल, कौटुंबिक अत्याचार कायदा नावाचा एक आहे प्रतिबंधक, तर त्याच्या खाली पण केस करता येते.
सर, एवढी माहिती सांगितल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Always welcome.
नमस्कार.
नमस्ते, बस बेटा.
सर, मी मोठे दिवा संतोष, राहणार जगपूर, तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून माझ्या शाळेचे नाव निवासी अपंग विद्यालय अहमदपूर इथून मी आलेले आहे. सर सर मी तुम्हाला काही प्रश्न विचारू शकते का? Sir?
Yes yes.
Sir, तुमचे नाव काय?
माझे नाव बिराप्पा धोंडीबा भुसनोर, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन अहमदपूर आहे.
सर, तुमचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कुठे झाले?
प्राथमिक शिक्षण माझे आजोळी, जत तालुक्यातील आजोळी गाव वसपेठ या ठिकाणी पहिली ते चौथीपर्यंत झालं आहे. त्यानंतर तिथून चार पाच किलोमीटर अंतरावर न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ म्हणून जत तालुक्यातील जे एक संस्था आहे त्या ठिकाणी मी दहावीपर्यंत शिकलेलो आहे.
यामध्ये काही अनुभव असेल का, आहे का?
हा अनुभव तर भरपूर आहे. पहिली ते चौथीचा एक टप्पा आहे, पाचवी ते दहावीपर्यंतचा नेक्स्ट टप्पा आहे.
साधारणतः पहिली ते चौथीपर्यंत आमच्या घरामध्ये कोणी शिकलेलं नव्हतं. आई वडील एकदम गरीब परिस्थिती होती, सर्वजण काम करायचे. त्या ठिकाणी आम्ही जवळजवळ आम्हाला प्राथमिक शिक्षणाला जायलाच दोन तीन किलोमीटर अंतरावर जायचं, सायकल नसायची, त्या ठिकाणी चालत जायचं, चालत यायचं. त्यानंतर पाचवीला जाताना सुद्धा गावामध्ये फक्त पहिली ते चौथीपर्यंत शाळा होती. त्यानंतर पाचवीला दुसऱ्या ठिकाणी साधारणतः पाच ते सात किलोमीटर चालत जावं लागायचं, कारण त्या त्यावेळी घरची परिस्थिती चांगली नव्हती, सायकल सुद्धा मिळणं मुश्किल होतं. साधारणतः आम्ही सात किलोमीटर चालत जायचं, सात किलोमीटर परत घरी यायचं, दिवसभर घरची कामं करायची, त्यातून अभ्यास करायचा. ह्या अशा कठीण परिस्थितीत आम्ही दहा पा पाचवी ते दहावीपर्यंत शिकलो. तरी पण दहावीला मला एकदम डिस्टिंक्शनमध्ये पास झालो. साधारणतः मॅथ्स, सायन्स विषयामध्ये जत तालुक्यात प्रथम आलो त्यावेळेस. आणि पाचवी ते दहावीपर्यंत असा एक टप्पा होता की मला नेहमी वाटायचं की आपल्याला काहीतरी मोठं व्हायचं आहे, मला काहीतरी बनायचं आहे, मला ही परिस्थिती काहीतरी चेंज करायचं आहे. त्या दरम्यानच मला ह्याची जाणीव झाली होती आणि त्यानंतर माझा प्रवास सुरू झाला होता. त्यानंतर मी दहावीनंतर पुढं ज्युनियर कॉलेजला अकरावी बारावी जतला गेलो. त्यानंतर ग्रॅज्युएशन झालं, जत आर आर कॉलेजला झालं. पुढं मग मास्टर इन सायन्स शिवाजी विद्यापीठात शिकलो आणि नंतर मग पुढचा प्रवास सुरू झाला.
सर, तुम्ही पी आय होण्यासाठी शिक्षण कुठे घेतले?
नाही, पी आय होण्यासाठी शिक्षण वगैरे नाही. माझं आता मास्टर सायन्स अँड केमिस्ट्री साधारणतः शिवाजी विद्यापीठात मी दोन हजार दोनला पासआउट झालो. तुम्हाला मगाशी सांगितले की पाचवी ते दहावीपर्यंत मला पुढं काहीतरी व्हायचं. माझा बेस त्याच ठिकाणी पक्का होता की आपला पुढं जाऊन एम पी एस सीमध्ये जायचं आणि अभ्यास करायचा आणि कुठंतरी क्लास वन ऑफिसर बनायचं आहे. त्यानंतर मी अकरावी बारावी शिकत शिकत पुढचे सोर्सेस होते, तरी पण मला एक डोक्यात फिक्स होते की मला कॉन्स्टेबल किंवा प्रायमरी टीचरचा जॉब आला होता त्यावेळी. पण मी मला माझ्या मनात इच्छा होती की मला काहीतरी अधिकारी बनायचं आहे. त्यामुळे मी बारावीपासूनच त्याच्या तयारीला लागलो होतो. आणि बी एस सी झाल्यानंतर मला एम एस सीला ह्यासाठी जायचं होतं की विद्यापीठात आपला एक प्लॅटफॉर्म मिळेल, ज्या ठिकाणी बाबा सर्व एक ग्रुप मिळेल, काहीतरी अभ्यास करायला चान्स मिळेल. त्या ठिकाणी मी जाऊन कमवावं शिका योजनेत शिकलो त्या ठिकाणी दोन वर्ष मी, कारण घरच्यांचं एवढे महिन्याला हजार रुपये द्यायची ताकद नव्हती, तरी सुद्धा मी स्वतःहून कष्ट करून कमवावं शिका योजनेत शिकलो आणि एम एस सी पास झालो. त्यानंतर मग मी एम पी एस सीकडे वळलो, तर कारण मला पूर्वीपासून थोडंफार तिकडे कल होता की बाबा अभ्यास करायचा, आपल्याला पुढे जायचं आहे. मी बारावीपासून थोडं थोडं पुस्तक कसा सिलेबस आहे ह्याचं चाचपणी करत होतो. पण एम एस सी नंतर फुल टाइम साधारण दोन हजार दोन पासून मी एम पी एस सीच्या तयारीला लागलो आणि पहिल्याच प्रयत्नात मी इंटरव्ह्यूपर्यंत गेलो होतो. ना नाईलाजानं माझी दोन मार्कात पोस्ट गेली. पण सेकंड टाइमला महाराष्ट्रात साधारणतः मी शंभराव्या क्रमांकाने पास झालो व एन टी सी कॅटेगरीतून महाराष्ट्रातून दुसरा आलो होतो. पी आय होण्यासाठी काय अशी काय स्पेसिफिक शाळा किंवा शिक्षण नाही, ही नाही आहे. आपल्याला तयारी करावी लागते, एम पी एस सीची एक्झाम द्यावी लागते. त्यातून पास होऊन मग पोलीस सब इन्स्पेक्टर झालो. त्यानंतर प्रमोशन सध्या आता पोलीस इन्स्पेक्टर या पदावर आहे.
सर, तुम्ही पहिल्यांदा रुजू होण्यासाठी आलो तेव्हा तुम्हाला काय वाटले?
रोज साधारणतः मी दोन हजार आठला पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून लागलो. ट्रेनिंग नाशिक या ठिकाणी झालं. त्यानंतर मग अमरावती ग्रामीण या ठिकाणी पोस्टिंग झालं. काम करत असताना मला सुरुवातीलाच आपलं काय तर अधिकारी व्हायचं, त्यामुळे मला काय तसं काय या खात्यामध्ये आलं ना तर मला असं वाईट वाटलं नाही, कारण माझं ध्येय एम तेच होतं. त्यामुळे आपण जे काम करायचं आहे रडत करण्यापेक्षा हसत करायचं आहे, कारण मला याची आवडच होती. त्यामुळे मला या कामामध्ये अतिशय इंटरेस्ट आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने मला या कामामध्ये मी I am satisfy with my job.
तुमच्या या ऑफिसमध्ये कठीणातला कठीण प्रसंगाचा अनुभव सांगा सर.
पोलीस डिपार्टमेंट एक चॅलेंजिंग जॉब आहे. दररोज काय ते कठीण प्रसंग येतात, त्या कठीण प्रसंग कसं सामोरं जायचं, आता या आमच्या वीस एक वर्षात आम्हाला अनुभव आलेला आहे. तरी सुद्धा मी आता अहमदपूरला हजर झाल्यानंतर एक दोन तीन महिन्यापूर्वी वृद्धा या ठिकाणी एक मोठी घटना घडली होती. रॉबरी करून एखाद्या वयोवृद्ध जोडप्यांना मारहाण करून एक त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता आणि सोनं वगैरे लुटलेलं होतं. ते सध्याचं म्हणजे त्या काळातले का सध्या सहा पाच सात महिन्यात एक चॅलेंजिंग घटना होती. तरी सुद्धा त्या आम्ही चॅलेंज स्वीकारून सर्व आमच्या टीमनं चांगलं काम केलं आणि त्यामध्ये आम्ही आरोप सुद्धा अटक केलेला आहे.
चो चोरी झाली तर काय करतात?
चोरी झाली तर आपण चोरांचा शोध घ्यायचा, पोलिसांचं तेच काम आहे. चोरांचा शोध घेणे, त्याचा पाठलाग करणे, कोण करायला लागलाय त्याचा अभ्यास करणे आणि त्याचा आपण टीम तयार करून चोरांना पकडणे की जेणेकरून समाजामध्ये लोक भय मुक्त वातावरणात राहतील, चोऱ्या मुक्त वातावरणात राहतील, असे एक आमचं पोलीस डिपार्टमेंटचं एम राहतं आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
ठीक आहे, thank you. आणि तुला पण जागतिक अपंग दिनाच्या शुभेच्छा. तू चांगलं मोठं काहीतरी हो.
कमी.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
हनुमंत लोकले, राहणार जगलपूर, तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून माझ्या शाळेचे नाव निवासी अपंग विद्यालय अहमदपूर इथून मी आलेली आहे. सर, मी तुम्हाला काही प्रश्न विचारू शकते का?
येस.
सर, तुमचे नाव काय?
Pawar P S.
Sir, तुम्ही सी सर तुमचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कुठे झाले?
Zilla Parishad high school Mugat.
Sir, तुम्ही सी ई टी मधून का जी डबल मधून लागले सर?
म्हणजे काय म्हणतात,
आता जे ऍडमिशन हे आहे चालू सी ए टी नेट वगैरे याच्यातून ते.
त्यावेळेस सी ए टी नव्हती. त्यावेळेस निवड निवड मंडळातून आम्ही लागलेलो आहोत.
सर सर तुमचे स्वप्न होते का इंजिनियर बनण्यावर का तुमच्या आई वडिलांची अपेक्षा होती सर?
आई वडिलाची.
सर सर तुम्ही माध्यमिक शिक्षण घेत असताना तुम्हाला मिळालेला अनुभव सांगा.
आम्ही माध्यमिक शिक्षण घेत असताना आठ किलोमीटर पायी जात येत होतो, चिखलातून जातो. त्यावेळेस रस्तेसुद्धा नव्हते शाळेत जाण्यासाठी. आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेलो आहे.
सर.
तुम्ही अं, सर तुम्हाला तुम सर तुम्हाला आता तुमच्या जीवनामध्ये काय वाटते?
आता काय वाटते म्हणजे नेमकं?
सर, तुम्हाला तुमच्या जीवनात काय वाटते आता?
कशाबद्दल नाही, कशावर?
नोकरीबद्दल.
आता नोकऱ्या फार दगदगीच्या झालेल्या आहेत, पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही. आता आताच्या नोकऱ्या ही दगदगीच्या झालेल्या आहेत.
सर, एवढे अं, एवढे नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.